कधी विकासाच्या फायद्यासाठी तर कधी धनदांडग्यांच्या सोयीसाठी एका रात्रीत ठाणे परिवहनचे बसस्टॉप गायब होण्याचे प्रकार घडले आहेत. त्यातच आता शहरातील बहुतांश बस थांब्यांचे सांगाडे झाले असल्याचं चित्र समोर आलं आहे. दरम्यान बस थांब्यांसाठी प्रशासनाकडे पैसे नसल्यास भीक मागो आंदोलन करून परिवहनाला निधी देऊ असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने परिवहन व्यवस्थापकांना दिला आहे. ठाणेकर प्रवाशांना परिवहन सेवा देण्यात टीएमटी प्रशासन नेहमीच अपयशी ठरत आहे. प्रवाशांच्या सोयीसह जाहिरातींमधून उत्पन्न मिळवण्यासाठी परिवहन बसथांब्यांचा वापर होणं आवश्यक आहे. मात्र रस्ता रुंदीकरण, पदपथ नूतनीकरण, बसस्टॉपच्या तक्रारी, अतिक्रमण कारवाई, दुकानदार, हॉटेल्स, नव्याने उभी राहणारी गृहसंकुलने आणि राजकीय दबावांमुळे टीएमटीचे बस थांबे आता नाहीसे झालेले आहेत. गेल्या श गेल्या दहा वर्षामध्ये ठाण्यातील टीएमटीचे दीडशे बसस्टॉप गायब झाले असल्याचं परिवहन प्रशासनाने कबुली दिली असताना उर्वरित बस थांब्यांना अतिक्रमणाचा विळखा तर काही ठिकाणी थांब्यांचे पत्रे, शेड गळके झाले आहेत. त्यामुळे प्रवाशांना याचा त्रास होतोय. शिवसेना ठाकरे उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली परिवहन व्यवस्थापकांची भेट घेण्यात आली. यावेळी निवेदन देखील देत तातडीने निर्णय घेऊन बस स्टॉपची डागडुजी त्वरित करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी त्यांनी दिला आहे. विभाग संघटक राकेश यादव, उपविभाग प्रमुख प्रकाश संगमिसकर, राजू ढमाले, राकेश राठोड, शाखा प्रमुख हिमांशू चौधरी, किशोर पाटील, रवी ठाकूर, परेश कांबळे यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते.
काय आहे की ठाणे परिवहन सेवा ज्या प्रकारे ठाण्यामध्ये कार्यरत आहे त्याची दुरावस्था आज आपण सगळे बघतोय. मध्यंतरी ठाण्यातल्या सगळ्या नागरिकांनी, म्हणजे ठाणे शहरात जर आपण फिरलात तर ठाणे शहरामध्ये परिवहन सेवेचे जेवढे बसस्टॉप आहेत त्याची एवढी दुरावस्था झालेली आहे की या प्रकारे लाज वाटते की या परिवहन सेवेचा एक वेळ ठाणेकरांना अभिमान होता. आज काही ठिकाणी तर बसस्टॉप गायब झालेले आहेत. आज ज्या टायमाला व्यवस्थापकीय बेहरे साहेब यांना जर निवेदन दिलं तर त्यांनीसुद्धा मान्य केले की जवळजवळ दीडशे एक बसस्टॉप आमचे गायब झालेले आहेत. आता बसस्टॉप गायब झाल्यानंतर पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्यानंतर परिवहननी पहिली तातडीची उपाययोजना करायला पाहिजे होती. आज तुम्ही सिडकोपासून तर पूर्ण आम्ही सर्वे केला, सिडको असेल, रमाबाई चौक असेल, क्रांतीनगर असेल, पोस्ट ऑफिस असेल, जांभळी नाका असेल, शिवाजी मैदान असेल, मनोरपाडा असेल, उतळसर असेल, आंबेडकर रोड असेल, या ठिकाणची बस बस स्टॉपची जी दुरावस्था झालेली आहे नागरिकांनी त्याचा त्यांना अजिबात लाभ घेता येत नाही. काही बस स्टॉपमध्ये गंजलेले आहेत, गळत आहेत, लोकांना बसायला जागा नाही, काही ठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत. मी तुम्हाला एक फोटो दाखवतो, हा कुठला बस स्टॉप आहे की ज्याच्यावरती लोकांनी कपडे वाळत घातलेले आहेत. या बस स्टॉपचा लो नागरिकांनी कसा लाभ घ्यायचा, कसं उभं राहायचं? हा सिडको रोड जो कांती म्हणजे किसन लक्ष्मण कोळी मार्ग आहे, या ठिकाणचा बस स्टॉपच गायब झालेला आहे. ज्या ठिकाणी हेवी ट्रॅफिक आहे, एन एम एम टीच्या बस आहेत, टी एम टीच्या बसेस आहेत, रिक्षा आहेत, तिथे लोकांना उभं राहायला जागा नाही. वयोवृद्ध लोक उभी रस्त्यावरती राहतात तर तिथे अपघात होण्याची शक्यता आहे.
आज बेरे साहेबांनी असं सांगितलं की हे बी ओ टीवर दिलं होतं, मग कॉन्ट्रॅक्टरनी आमच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल केलेला आहे, आम्ही त्याच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल केलेला आहे. ह्या सगळ्या गडबडीमध्ये सर्वसामान्य नागरिक की ज्याला या बसचा लाभ मिळावा, स्टॉपचा लाभ मिळावा, तो याच्यात भरडला जातोय. आज ते म्हणाले निधी नाही आहे, मग एवढा पगार, इन्कम एवढा आहे, खर्च एवढा होतोय. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की साहेब तुम्ही हा दौरा करा, अन्यथा खरंच जर परिवहनकडे पैसे नसतील तर परिवहनचे जेवढे स्टॉप आहेत ज्याची दुरावस्था झालेली आहे तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सन्माननीय शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचा प्रत्येक कार्यकर्ता स्टॉपवरती भीक मागो आंदोलन करेल, तो निधी जमा करेल आणि तो निधी परिवहन व्यवस्थापनाला देईल, जेणेकरून हे बस स्टॉप सगळे सुस्थितीत व्हावेत, त्याची डागडुजी व्हावी आणि खऱ्या अर्थाने लोकांना त्या बस स्टॉपचा लाभ घेता यावा. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ठाण्यामध्ये खूप स्वप्न होती. हा त्यांचाच स्वप्नातला एक भाग होता परिवहन सेवा. ज्या टायमाला परिवहन सेवा सुरू झाली तेव्हा दिघे साहेबांचं स्वप्न साकार झालं होतं, बाळासाहेबांना अभिमान वाटत होता आणि ठाणेकरांना अभिमान वाटत होता. आज दिघे साहेबांच्या पश्चामध्ये परिवहन सेवेची जी काही दुरावस्था झालेली आहे किंवा परिवहन सेवाच डबघाईस गेलेली आहे, हे खऱ्या अर्थाने दिघे साहेबांचे अश्रू ढाळत असतील, दिघे साहेब जिकडनं कुठनं बघत असतील तर त्यांना वाईट वाटत असेल. आम्ही फक्त या अनुषंगाने दिघे साहेबांची जाहीर माफी मागतो की तुमच्या पक्षामध्ये परिवहन सेवा अबाधित ठेवता आली नाही. त्याचा आता छोटासा प्रयत्न आम्ही करू आणि निधी उभा करून परिवहन सेवेला तो सुपूर्द करण्याचा आमचा प्रयत्न असेल.